नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं TRY THIS BY PRITI या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय पवित्र आणि चांदण्यांनी भरलेल्या सण म्हणजे कोजागिरी पौर्णिमाबद्दल. ही पौर्णिमा केवळ चंद्रदर्शनापुरती नसून धन, आरोग्य आणि समृद्धीची प्रार्थना करणारा दिवस आहे. चला तर जाणून घेऊया या सुंदर पौर्णिमेचं महत्त्व, कथा आणि साजरी करण्याची पद्धत. कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ कसा? कोजागिरी हा शब्द संस्कृत को जागृती म्हणजे कोण जागा आहे या शब्दावरून आला आहे. असं मानलं जातं की या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि विचारते, को जागृती म्हणजे कोण जागा आहे? जो जागा असतो, भक्तीने चंद्राला अर्घ्य देतो, देवी त्याच्यावर कृपा करते. या सणांचं धार्मिक महत्त्व असं आहे की ही पौर्णिमा अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी चंद्र सर्वात तेजस्वी असतो. वैदिक मान्यतेनुसार चंद्र आपल्या मनावर परिणाम करतो. त्यामुळे ही रात्र चंद्रप्रकाशात जागरण करून मन प्रसन्न ठेवण्याची असते. या रात्री लक्ष्मीपूजन आणि चंद्रपूजन केलं जातं. शेतकरी आपल्या शेतातील धान्य लक्ष्मी मातेच्या चरणी वाहतात. व्यापारी लोक या दिवशी नवीन लेखापुस्तक सुरू करतात. लोकपरंपरा आणि साजरी करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लोक घराच्या किंवा गच्चीच्या अंगणात बसून चांदण्यात दूध पिण्याची परंपरा आहे. हे दूध साधं नसतं, त्यात वेलदोडा, बदाम, पिस्ते आणि थोडं केशर टाकून उकळलं जातं. चांदण्या पडल्यानंतरच ते पितात, कारण असं मानलं जातं की चांदणं पडलेलं दूध आरोग्यासाठी अमृतासारखं असतं. लोक एकत्र येऊन गप्पा मारतात, गाणी म्हणतात आणि लक्ष्मी मातेचं नामस्मरण करतात. या रात्री चंद्राकडे पाहून मनातील इच्छा व्यक्त केली की ती पूर्ण होते असंही सांगितलं जातं. आणि देवीची छोटीशी दंतकथा अशी आहे, सांगितली जाते की एकदा लक्ष्मी देवी पृथ्वीवर आली आणि प्रत्येक घरात पाहू लागली की कोण जागा आहे. एका राजाच्या राज्यात सगळे झोपलेले, फक्त एक गरीब स्त्री जागी होती आणि ती भक्तिभावाने देवीचं नामस्मरण करत होती. देवी प्रसन्न झाली आणि तिला भरपूर संपत्ती दिली. तेव्हापासून लोक ही रात्र जागरण करून देवीचं, लक्ष्मीचं पूजन करतात. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा आपल्याला शिकवते, मन प्रसन्न, जागरूकता आणि श्रद्धा हेच खरे धन आहे. या दिवशी चंद्रप्रकाशात बसून देवाचे, आईवडिलांचे आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक आनंदाचे आभार मानूया.
देवी लक्ष्मी तुमच्या घरी सदैव स्थायिक राहो हीच लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा TRY THIS BY PRITIला चॅनलला. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया एका भक्तिपूर्ण विषयासह. तोपर्यंत जय लक्ष्मी माता.